आज आपण पाहणार आहोत 34 साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी ही फिटिंग पाहणार आहोत. आणि ही फिटिंग अंगावर घेतलेले मापं आहेत, त्या मापानुसारच आपल्याला ही फिटिंग करायची आहे. आणि ही फिटिंग कशी करतात एकदम परफेक्ट ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. आणि ज्यांचा 34 साईज असेल त्यांनी या प्रकारे तुमची ब्लाऊजची फिटिंग जर परफेक्ट केली तर ब्लाऊज एवढं परफेक्ट बसतं, तुमच्या मापावर दिलेल्या जे ब्लाऊज असतं त्याच्यावर सुद्धा बसत नाही, इतकं परफेक्ट. ज्यांचा परफेक्ट 34 साईज आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि त्यांनी किंवा जे ब्लाऊज शिवतात त्यांना म्हणजे अंगावर मापं घेऊन शिवतात त्यांच्यासाठी पण हा ब्लाऊजचा उपयोग होणार आहे. एकदम परफेक्ट अशी आपण ही फिटिंग करणार आहोत आणि खूप सोप्या पद्धतीने सगळ्याला समजेल अशीच ही आपण ही फिटिंग करणार आहोत. आणि हा आहे 34 साईज. चल सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण कमरेचं माप काढायचं आहे. कमरेचं माप आपण हे असं उलटं करायचं आणि इथं आपण कमरेचं माप बरोबर टाकायचं आहे. पाहू शकता या प्रकारे. आता कमरेचं माप आहे 28 इंच, तर आपण इथं 7 ठेवून द्यायचं. किती? 7. 7 इंच ठेवलं म्हणजे परफेक्ट हा 28 कंबर येतो. आणि ज्यांचा कंबर साईज 28 आहे त्यांचा 34 साईज होतो. किती? 34. ज्यांची 34 छाती आहे त्यांची कंबर 28 येते. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, परफेक्ट माप आहे. आता हे आपण कमरेचं माप काढलं, इथं सेंटर काढलं. आता आपण फिटिंगला सुरुवात करूया. हा जो म्हणजे बटनपट्टी आहे ही आपण वाढवून ठेवलेली आहे आणि ती वाढवूनच इथं पण ठेवायची, कारण ती एक्स्ट्रा ठेवतो आपण. आणि इथं आपण ही कवर शिलाई द्यायची. आणि या कटिंगचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे. 34 साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट कटिंग अंगावर मापं घेऊन कशी करतात ते सुद्धा मी मागच्या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. आणि हा परफेक्ट असा हा टिचिंगचा व्हिडिओ आहे. आणि समोरचा गळा आपण व्ही कट ठेवलेला आहे, त्याच्यामुळं या साईडला आपण आणि हा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपण असा व्यवस्थित कट करून घ्यायचा. म्हणजे इथले जे हा जो आकार आहे, इथं हा जो आकार आहे याच्यामुळं हा आकार आला की आपलं ब्लाऊज अजिबात इथं चोळ येत नाही. नाहीतर मग हा मागचा आणि पुढचा जर तुम्ही सेम ठेवला तर तुम्हाला चोळ येतो. तर आपण आता हे या प्रकारे ठेवायचं आहे. इथं आपलं सेंटर आहे आणि इथं आपण हे ब्लाऊजचं बरोबर भाग ठेवायचा आहे आणि इथं आपण ही कवर शिलाई द्यायची आहे या प्रकारे. आता ही कवर शिलाई दिल्याच्या नंतर आपल्याला याचे फायदे काय आहेत, हे जे असे दोरे निघतात ते दोरे निघत नाही, पिको करायची म्हणजे हे ओव्हरलॉक करायची गरज पडत नाही या आपण ही शिलाई दिल्यामुळे. बरेच जण ही ओपन ठेवतात पण मी ठेवत नाही, कारण आपल्याला ज्या पुढच्या अडचणी आहेत त्या आपण इथंच सॉल्व्ह करत आहोत. आणि हा आकार व्यवस्थित द्यायचा आहे परफेक्ट. तर पाहू शकता हा आकार दिल्यामुळं जे समोर चोळ येतो तो अजिबात येत नाही आणि ब्लाऊज एकदम प्लेन असं बसतं.
तर पाहू शकता हे असं व्यवस्थित आपण आकार दिलेला आहे आणि हा आपला व्ही गळा आहे, आपण व्ही गळा ठेवलेला आहे ब्लाऊजचा या प्रकारे. आता आपल्याला आपण काय करायचं, आता हा जो भाग आहे आपण हे चार पदरी करून घ्यायचे. हे कसे, तर हे असं एकावर एक ठेवायचं आणि हे आपण इथं मात्र सेम करून घ्यायचं, मागचा आणि पुढचा भाग हे आपण हे व्यवस्थित असं कट करून घ्यायचं. इथं सुद्धा मागचा आणि पुढचा बरोबर करून घ्यायचा, कारण आपल्याला शोल्डर बरोबर करायचा आहे. कारण शोल्डर जर बरोबर असेल तर नाहीतर मग एक बाही कमी एक बाही जास्त दिसती. शोल्डर तुम्ही कमी जास्त ठेवलं तर हा प्रॉब्लेम येतो. तर त्यासाठी तुम्हाला हे असं व्यवस्थित प्लेन करून घ्यायचं आहे. हे पाहू शकता, हा मागचा हा पुढचा आणि इथं पण हा मागचा हा पुढचा, असं हे प्लेन ब्लाऊज झाले आपलं तयार. तर पाहू शकता या प्रकारे. आता आपल्याला 34 साईज म्हटलं की मोंढा 8 इंच येतो. किती? 8 इंच. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. 34 साईज म्हटलं की मोंढा 8 इंच ठेवायचा. तर या प्रकारे इथं आपण अशी खून करून घ्यायची. इथं असा छोटासा कट द्यायचा, जास्त द्यायचा नाही, नाहीतर आपल्या ब्लाऊजला ज्यावेळेस बाही लावतो त्यावेळेस तो कट जर मोठा असेल तर तिथं दिसतो, म्हणजे शिलाईमध्ये कव्हर होत नाही. आता आपण इथं आपलं 8 इंच आपण मोंढ्याला दिलेला आहे, 8 इंचाचा मोंढा ठेवलेला आहे. आता आपल्याला काय करायचं, छाती मोजायची. तर छाती कशी मोजायची, तर पाहू शकता किती आलंय, 9.75. हा टेप इथून उचलायचा आणि इथं जो कट आहे इथं द्यायचा. तर पाहू शकता इथं आलेला आहे 32.75. इथून उचलायचा आणि या ठिकाणी ठेवायचा. तर 42 छाती आलेली आहे. किती? 42. म्हणजे आपली छाती ही मोठी झालेली आहे. आणि ह्यावेळेस जसं आता ही छाती आपण 8 इंचाचा बरोबर आपण मोंढा करून घेतला होता, पण छाती आपली मोठी झाली. मग त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तर छाती मोंढा थोडासा कट करावा लागेल. म्हणजे मोंढा कट केला की छाती कमी होते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. मोंढा कट केला की छाती कमी होते, ही ट्रिक्स लक्षात ठेवायची. आणि पाहू शकता या प्रकारे. आणि हा जो आकार आहे हा सुद्धा आपल्याला द्यावा लागेल या प्रकारे. आता परत एकदा आपण छाती मोजायची.
पाहू शकता छाती मोजली आणि इथं आपलं माप आलेलं आहे 8 इंच. आता आपण काय करायचं, परत एकदा आपल्याला छाती मोजायची आणि याची मी मोंढा कमी कापलेला आहे कारण आपल्याला तुम्हाला मला समजून सांगायचं आहे की छाती जर म्हणजे मोठी झाली तर नेमकं काय करावं लागतं. तर या व्हिडिओचा मेन उद्देश तोच आहे की छाती जर वाढली तर काय करावं लागतं. तर आता हे पहा, इथं 9 आलेलं आहे बरोबर. आता हा टेप उचलायचा, हा टेप उचलायचा आणि या कटला ठेवायचा बरोबर 9. आणि पुन्हा एकदा आपण हा टेप उचलायचा आणि या इथं ठेवायचा. तर आपली इथं सुद्धा आपलं 1 इंच वाढलेलं आहे, कारण 39 म्हटलं, 34 म्हटलं की 38 छाती तयार यायला पाहिजे. किती? 38. कारण छातीवर जर आपण माप म्हणजे पूर्ण बॉडीचं माप घेतलं आणि 34 आलं तर त्यामध्ये आपल्याला 4 इंच ॲड करावं लागतं, तरच ब्लाऊज बसतं, नाही तर बसत नाही. ही ट्रिक्स तुम्ही लक्षात ठेवायची आहे. अंगावर माप घेतल्यावर फिटिंग वेगळी येते आणि ब्लाऊजवर आपण ज्यावेळेस जुनं ब्लाऊज म्हणजे त्याच्यावर फिटिंग देतो त्यावेळेस जुन्या मापाची जेवढी आहे तेवढीच फिटिंग द्यावी लागते, पण अंगावर मापं घेतल्यावर तसं होत नाही, त्यामध्ये 4 इंच आपल्याला ॲड करावं लागतं. तर आपल्याला 1 इंच आपण आता आपण छाती कट करणार नाही, कारण आपण हे शिलाईमध्ये थोडंसं ॲडजस्ट करून घेऊया. तर हे झालं आपलं छातीचं माप आपण परफेक्ट काढलेलं आहे. छाती जर मोठी झाली तर काय करावं लागतं हे आज आपण मेन म्हणजे ह्या व्हिडिओचा मुद्दाच आहे की छाती मोठी झाल्यावर आपल्याला नेमकं काय करावं लागतं. आता हे आहे आपलं बाही. आता आपण बाही व्यवस्थित करून घ्यायची, कारण आपल्याला बाही या प्रकारे, बाही आपली 11 इंच आहे, मोजून ठेवायची बरोबर. तर अर्धा इंच पाहू शकता, अर्धा इंच आपलं माप ठेवलेलं आहे आणि आपण हे व्यवस्थित असं हे कटिंग करून घ्यायचं आहे या प्रकारे आणि ह्याला व्यवस्थित असा आकार द्यायचा आहे, तर ब्लाऊज परफेक्ट बसतं. आता आपण बाही जोडून घेऊया. पुन्हा एकदा सांगते, ज्यांची छाती 34 आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि छाती जर मोठी झाली तर नेमकं काय करावं लागतं, छाती कमी कशी करायची, ते आज आपल्या व्हिडिओचा मुद्दाच तो आहे. छाती जर मोठी झाली तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल. तर पाहू शकता हे आपण सेंटरवर आपण हे दमाने एकदम हलक्या हाताने दोन्ही पदरं सोडायचे, नाही तर एक एक फिट्ट एक लूज असं जर सोडलं तर बाहीला चोळ येतो. तर एकदम हलक्या हाताने दोन्ही पदरं पकडायचे आणि स्टिच करायचं. तर ही बाही आपली जोडून झालेली आहे. आता आपण ही बाही जोडून घेऊया आणि बरोबर सेंटरपासूनच आपल्याला हे ठेवायचं आहे. तर ही होती 34 साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी कटिंग टिचिंग. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. तर हे पण आपली बाही जोडून तयार आहे. तर पाहू शकता एकदम प्लेन अशी बाही आपली जोडण्यात आलेली आहे, कुठं चोळ वगैरे नाही. तर आता आपण फिटिंग करूया. ही कव्हर शिलाई एक टंचन देऊनच घ्यायची, यामुळं ब्लाऊजला खूप छान अशी फिनिशिंग येते. आता याला खूप असे खडे खडे आहेत, तर एकदम हळूहळू मशीन चालवायची. भरभर चालवलं एखादं जर याच्या खाली टोन्स आला. आता हे पहा, इथं आपण खून करून घेतली होती इथं आणि तिथूनच आपल्याला आता आणि बरोबर हे पाहू शकता, बरोबर आपलं पहा एकाच म्हणजे एकदम परफेक्ट असं हे पहा एकदम परफेक्ट एका लाईनीवर शिलाई पहा, कंबर मोंढा एकाच लाईनीवर, अजिबात वाकडं तिकडं नाही. हे असतं अंगावर मापं घेतल्यावर ही अशी फिटिंग येते परफेक्ट. ज्यांच्या ब्लाऊजची फिटिंग परफेक्ट येत नसेल त्यांनी नक्की हा व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की ब्लाऊजवर हे आपण 5.5 ठेवूया. एकदम सरळ एका लाईनीत अशी फिटिंग अंगावर माप घेतल्यावर येते. आणि हे आपण एक्स्ट्राचा जो आहे तो आपण हे कट करून टाकायचा. आता इकडची फिटिंग पहा किती कमी वेळेमध्ये ही फिटिंग होते. ज्यांनी अंगावर माप घेतले त्यांनी फिटिंग कशी करायची. आता इथून आपण खून करून घेतली. हे पहा इथं कट दिलेला आहे आपला, इथं 5.5. तर पाहू शकता दंडघेर, मोंढा आणि कंबर एकदम परफेक्ट असं एकाच लाईनीत आलेलं आहे. तर पाहू शकता या प्रकारे पहा एकदम एकाच लाईनीत एकावर एक टीप परफेक्ट असं हे सगळं माप. तर ही होती 34 साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी प्रिन्सेस कट ब्लाऊजची फिटिंग. तर नक्कीच फिटिंग कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. तर पाहू शकता परफेक्ट असं हे माप, प्रिन्सेस कट, बाही. तर हे पाहू शकता इतकी अशी फिनिशिंगमध्ये आपली ही फिटिंग आलेली आहे.
थोड्या वेळाने चपली घेऊन जाईल. मग आजीला काय देणार? ॲपल देणार ना तू? जय बाप्पाच्या पाया पडू चल. खाली गेल्यावर दाबू ना, इथंच कशाला. काय देणार मामा तुझ्या पप्पाला?
तर पाहू शकता एकदम परफेक्ट असं हे माप 34 साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट आपण ही फिटिंग केलेली आहे, पाहू शकता एकदम परफेक्ट. आणि हे वन साईड काठ होता, त्या काठाचा छोटासा काठ होता, त्याचा उरलेल्या काठापासून आपण हा उपयोग केलेला आहे एकदम छान असा. तर पाहू शकता बाही आणि मागचं डिझाईन.